कन्नड तालुक्यातील नादरपुर फाटा नादरपूर गाव ते गौरपिंपरी रस्त्याचं उद्घाटन अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी त्यांनी गावाची विकास कामे आणि गावाची एकजूट पाहून कौतुक केले. यावेळी आमदार उदयसिंग राजपूत, भरत राजपूत, जिल्हाप्रमुख शिवसेना तहसीलदार विद्याचरण कडवकर, चंद्रवर ढोकणे, गटविकास अधिकारी, महसूल पदाधिकारी सुभाष पाटील निकम, सरपंच, पदाधिकारी आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नादरपूर गाव हे आदर्श पुरस्कारासाठी पात्र असल्याचे अर्थमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी सांगितले. त्यामुळे या गावासाठी कोणत्याही सोयी सुविधा आणि निधी कमी पडू देणार नाही असे मत त्यांनी व्यक्त केले. गावाचे विकास काम पाहता गावाची एकजूट असल्याचं कौतुक केले. गावातील विकास कामांची पाहणी केली.
मानधन थकलेलं आहे किंवा त्यांना वेळेवर मिळत नाही.
कलावंताचं मानधन त्यांना दहा आणि पंधरा हजार मिळतंय का नाही ह्याच्याबद्दल मी चौकशी केली. दोन महिन्यापासून थकलेले मला सांगितलं, पण ते लवकरात लवकर मी केंद्रातून त्यांना मानधन पाठवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि नादरपूर गावला.
यावेळी कलावंतांचा प्रश्न तात्काळ मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करत असल्याचे सांगितले. Devidas Thorat, M C N News, Nachanvel, Kannad.